शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरंजे यांची कारकीर्द प्रेरणादायी. पांडुरंग मुळीक. चंदगड पंचायत समितीचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी सुभाषराव बिरंजे यांना सेवानिवृत्तीनिमित्त दाटे बीटच्या वतीनं निरोप समारंभ पार पडला. एकोणचाळीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेत अध्यापक, पदवीधर, मुख्याध्यापक, शिक्षण विस्तार अधिकारी अशी पदे भूषवत शिक्षण क्षेत्राला नेहमी उच्च गुणवत्ता देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला.
दाटे केंद्र शाळेत पार पडलेल्या निरोप शुभेच्छा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दाटे केंद्र प्रमुख शोभाताई देसाई या होत्या. या प्रसंगी नागनवाडी केंद्राचे केंद्र प्रमुख पांडुरंग मुळीक यांनी आपल्या मनोगतातून शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरंजे यांची कारकीर्द प्रेरणादायी व आदर्शवत ठरली असल्याचं सांगितलं. यावेळी दाटे केंद्र मुख्याध्यापक विश्वनाथ गावडे, देव वैजनाथ पतसंस्थेचे व्हाईस चेअरमॅन अर्जुन चाळुचे, शिक्षक संघ थोरात गटाचे चंदगड तालुका अध्यक्ष सदानंद पाटील, ईश्वर पाटील, नागनवाडी केंद्र शाळेचे मुख्याध्यापक संजय घोळसे, हलकर्णी केंद्र प्रमुख प्रकाश बोकडे, बाबुराव वरपे, केंद्र शाळा दाटे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मनोज खरुजकर यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्ष भाषण दाटे केंद्र प्रमुख शोभाताई देसाई यांनी केलं. प्रास्ताविक नागनवाडी केंद्र प्रमुख पांडुरंग मुळीक यांनी केलं. आभार मोहन सुतार यांनी तर सूत्रसंचालन अशोक भोईटे यांनी मांडले. शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरंजे यांचा सपत्नीक सन्मान केला. यावेळी स्वाती जोशी, प्रभावती गरुड, सुनीता सुतार, योगिता गरुड, रेखा कांबळे, जयवंत पाटील, मनोहर पाटील, संजय पाटील, संजय आवडणार, कृष्णा पाटील, प्रकाश पाटील, नरसू पाटील, नित्यानंद हुद्दार, भाऊराव पाटील, उमाजी खिल्लारे, पोपट गायकवाड, मलिक रेहान शेख, श्रीकांत पाटील, शिवाजी पाटील, श्रीकांत पाटील हे शिक्षक वृंद व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.